नूतन कार्यकारिणी आपली गठीत झाल्यानंतर आपल्या कणकवली तालुक्याचे गट विकास अधिकारी सन्माननीय चव्हाण साहेब यांना या कार्यकारिणीच्या वतीने शुभेच्छा देण्यासाठी किंवा त्यांचं देखील मार्गदर्शन घेण्यासाठी खास आपण कणकवली तालुक्यातील जी आमची नूतन कार्यकारिणी आहे साहेब, म्हणजे महिला कार्यकारिणी आणि आम्ही सर्वजण एकत्रित कार्यकारिणी असे सर्वजण आपल्या भेटीसाठी आलेलो आहोत. मला सांगायला आनंद वाटेल की सन्माननीय चव्हाण साहेब गेली अनेक वर्ष या कणकवली तालुक्यामध्ये आहेत आणि आमच्या समितीचं कार्य काय आहे हे साहेबांना माहितीच आहे. याच्यापूर्वी मला वाटतं अगदी मागील 2-3 अध्यक्षांच्या कालावधीपासून चव्हाण साहेब आपल्यासोबत आहेत. आणखी ज्या ज्यावेळी चव्हाण साहेबांनी वैशिष्ट्य म्हणजे ज्या ज्यावेळी आपल्याला अडचण आलेली आहे त्या त्यावेळी प्राथमिक शिक्षकांच्या बद्दल त्यांना विशेषतः आस्था आहे. याचं अनेक उदाहरण आहे. कोरोनाच्या काळापासून ज्यावेळी आम्ही कोविड काळामध्ये सन्माननीय चव्हाण साहेबांनी फार मोठं सहकार्य केलेलं आहे.
कोविड कालावधीमध्ये तर चांगलंच आहे.
आणि त्याच्यानंतरचे शिक्षण विभागातले जे जे काही आपल्या अडीअडचणी असतील, शिक्षकांच्या समस्या असतील, ज्या ज्यावेळी आपण भेट घेतली त्यावेळी सन्माननीय साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य या निमित्तानं आपल्याला केलेलं आहे. साहेब, संपूर्ण कार्यकारिणी आणि महिला कार्यकारिणी अशा दोन्ही कार्यकारिण्या यावेळी गठीत करण्यात आलेल्या आहेत. उर्वरित कार्यकारिणी सुद्धा आमची या ठिकाणी होईल. वेळोवेळी आम्ही तुमची पुन्हा एकदा भेट घेऊ चांगल्या कामासाठी. आपलं मार्गदर्शन आतापर्यंत जसं सहकार्य यापूर्वीच्या सगळ्या कार्यकारिणीला मिळाले त्या पद्धतीचं सहकार्य इथून पुढचे देखील या काळामध्ये तुमचं मिळणारच आहे, याबद्दल मनात काही कोणत्या प्रकारची शंका नाही. मी पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आम्हाला भेट दिलीत आणि आमच्या शुभेच्छांचा स्वीकार केला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.